का आता कसं हिरवंगार झालंय कोकणामध्ये. तर दामाच्या मोरवाडीतला परिसर आहे. इकडे गुरं चरतायत आणि इकडे वरती घर आहे सर्व ही. इकडे एक नवीन घर झालंय. पूर्ण टाकला भाजीचा सर्व आलेलं आहे बघा. व्ह्यू जबरदस्त. हा रस्ता गेलाय, रस्त्याच्या बाजूला पण झाडं. ह्या मी पाच सहा वर्षापूर्वी लावलेली झाडं आता सर्व मोठी झाली आहेत. पाऊस सुद्धा खूप पडला इकडे, त्याच्यामुळे पाणी सर्वीकडे साचलेलं आहे. सर्व पावसाच्या पाण्यात सर्व डोंगर आरत चाललाय.